नाशिक शिक्षक निवडणुकीत किशोर दराडे हे विजयी झालेले आहेत. चोवीस तास चाललेल्या मतमोजणीनंतर दराडेंच्या विजयाची घोषणा करण्यात आलेली आहे. चुरशीच्या लढतीत अखेर शिंदेंच्या सेनेनं बाजी मारली आहे. ठाकरेंच्या सेनेचे संदीप गुळवे हे पराभूत झालेत. चोवीस तास नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये मतमोजणी सुरू होती आणि आता अखेर शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार होते ते आता विजयी झालेले आहेत आणि ठाकरेंच्या सेनेचे संदीप गुळवे यांचा पराभव झाला आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये किशोर दराडे यांचा विजय झालेला आहे. काही वेळापूर्वीच आता त्यांची ही अधिकृतपणे घोषणा करण्यात आली आहे. तर नाशिकमध्येच एकवीस उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते आणि त्यामध्ये सुरुवातीपासूनच किशोर दराडे यांनी आघाडी घेतलेली होती. या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. किरण, अखेर किशोर दराडे यांचा विजय झालेला आहे आणि ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार हे पराभूत झालेले आहेत. काय कशा प्रकारचं तिथं वातावरण बघायला मिळतं?
प्राची, खरं म्हणजे एकवीस उमेदवार जरी निवडणुकीच्या रिंगणात असले तरी तिरंगी लढत झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. यामध्ये महायुतीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीने देखील उमेदवार दिलेला होता, मात्र अवघे एकशे एकतीसच मतं महेंद्र भावसार यांना पडलेली आहेत. तिसऱ्या स्थानावर महाविकास आघाडीचे संदीप गुळवे हे बघायला मिळाले. त्यानंतर अपक्ष उमेदवार होते ते दुसऱ्या स्थानावर होते आणि किशोर दराडे हे सुरुवातीपासूनच आघाडीवर असल्याचे चित्र बघायला मिळालं. पहिल्या पसंतीमध्ये देखील दराडे आणि दुसऱ्या उमेदवाराचा साधारणपणे आठ हजार मतांचा फरक होता. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर आता दुसरी पसंतीत देखील किशोर दराडे हेच आघाडीवर आहे. त्यांच्या विजयाचा मार्ग मोकळा झालेला आहे. अधिकृत घोषणा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून बाकी असली तरी आता विजयाचा गुलाल उधळण्यासाठी किशोर दराडे आणि त्यांचे कार्यकर्ते सज्ज झालेले आहे. जल्लोष केला जातोय आणि या सगळ्या दरम्यान आता किशोर दराडे नाशिक शिक्षक मतदारसंघातनं सलग दुसऱ्यांदा विजय होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. प्राची.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर ठाकरेंच्या सेनेचे संदीप गुळवे हे पराभूत झालेले आहेत आणि सलग दुसऱ्यांदा किशोर दराडे यांचा विजय झालेला आहे. सुरुवातीपासूनच किशोर दराडे हे आघाडीवर होते आणि आता काही वेळापूर्वीच त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये गेल्या चोवीस तासापासून ही मतमोजणी सुरू होती आणि आता अखेर शिंदेंच्या सेनेनं बाजी मारली आहे.